हिंदू संस्कृतीत देवघराला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपले घर हे देवघराशिवाय पूर्णच होत नाही. तर देवघर आणि देव हे घराचे पावित्र्य, मांगल्य जपतात, घरात पॉझिटिव्हिटी, सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात आणि मनाला एक सुख आणि समाधान देतात. तर आपल्या देवघरात अनेक पितळेच्या मूर्ती असतात, त्या दिसायला खूपच सुंदर, आकर्षक आणि मोहनमोहक असतात. तर बघितल्याबरोबरच मनाला एक शांती आणि पॉझिटिव्हिटी मिळते. तर या मूर्ती आपल्याला अधूनमधून स्वच्छ कराव्या लागतात. या पितळी मूर्ती स्वच्छ करण्यासाठी आपण बरेच उपाय करत असतो आणि त्यासाठी आपण बरेच मार्केटमध्ये अवेलेबल असलेले प्रोडक्ट जसं की पितांबरी, गोदाजल, भैया पावडर यासारखे वापर करत असतो. तर त्याचबरोबर वॉशिंग पावडर असेल किंवा डिशवॉशर लिक्विड असेल यासारख्या वस्तूंचा मार्केटमध्ये मिळणाऱ्या पावडर असतात, त्याच्यामुळे मूर्तीची झीज होत असते आणि अशा झीज झालेल्या वस्तू मूर्ती, कान नाक नसलेल्या मूर्तींची पूजा केली जात नाही. तर अशा मूर्तींची पूजा केल्यामुळे पूजेचे फळ मिळत नाही आणि त्यासाठी आपण या देवाच्या मूर्ती स्वच्छ करण्याची साठी कोणत्या गोष्टींचा वापर करावा याची माहिती मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता संपूर्ण बघा आणि आपल्या चॅनलवर माझा व्हिडिओ तुम्ही जर नवी पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर त्याचबरोबर या सर्व गोष्टी आपल्या किचनमध्ये अवेलेबल असतील देव स्वच्छ करण्याच्या आणि या गोष्टींचा वापर करूनच आपण या पितळी मूर्ती किंवा चांदीच्या मूर्ती झटपट अशा पद्धतीने स्वच्छ करणार आहोत आणि यासाठी आपल्याला एक रुपयाही खर्च येणार नाही. तर आपल्या देवाच्या मूर्ती या स्वच्छ होणार आहे विना एक रुपयाही खर्च करता. तर नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचे स्वागत करते आपल्या Varsha's Vlogमध्ये. तर आपल्या देवांची साफसफाई कशी करायची आज मी हे तुम्हाला दाखवणार आहे. तर आपल्या देवांची साफसफाई करणे म्हणजे केवळ त्यांचे स्वरूप राखणे नव्हे, तर त्यांच्याबद्दलची आस्था, श्रद्धा आणि त्यांचे देवपण जपणे हे देखील तेवढेच महत्त्वाचे असते. आणि यासाठी स्वच्छ पितळी मूर्ती अगदी तेजस्वीपणे कसे चमकतं आणि देवाच्या संबंधित शुद्धता दर्शवते. तर नेहमीच साफसफाई केल्याने त्यातील सुंदरता, देवपण टिकून राहते आणि मूर्तीचे आयुष्य देखील वाढते. मधील पावडरमध्ये असलेल्या केमिकल्समुळे आपल्या मूर्तीवर ओरखडे पडतात आणि परिणामी मूर्तीची झीज होते. तर असे होऊ नये यासाठी आपल्याला एक झटकीपट असं उटणं बनवण्याचं आहे आणि आपल्या देवतांच्या मूर्ती या चुटकीसरशी स्वच्छ आणि लखलखीत करायच्या आहेत. तर अशा काही गोष्टी आपल्या किचनमध्ये उपलब्ध आहेत ज्याचा उपयोग करून आपण शास्त्रशुद्ध पद्धतीने उटणे बनवणार आहोत आणि अशा उटण्यापासून आपण या मूर्ती स्वच्छ करणार आहोत. तर पितळी मूर्ती असो किंवा चांदीची मूर्ती असो, तर ही घरगुती पेस्ट बनवून आपण खूप छान अशा पद्धतीने आपले सगळे देव स्वच्छ करू शकतो आणि या पेस्टमुळे तुमच्या मूर्तीची कोणत्याही प्रकारची झीज होणार नाही आणि ओरखडीसुद्धा पडणार नाही. तर या मूर्ती आणि देवपूजेचे साहित्य मी घेतलेले आहे. देवपूजेला लागणारे ताट, तामान वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मी घेतलेल्या आहे आणि चांदीचे देवसुद्धा घेतलेले आहे. तर खूप छान अशा पद्धतीने हे देव निघतात. तर हे देव मी आता कशा पद्धतीने स्वच्छ करते हे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर इथे आपण एक छोटा ताम्हण घेतलेला आहे. आपल्याला तीन ते चार दिवसाचं आंबट असलेलं म्हणजे जुनं झालेलं दही घ्यायचं आहे. इथे मी तीन ते चार चमचे दही घेतलेले आहे. जर तुमचे जास्त देव जास्त खराब असतील तर तुम्ही दह्याचं प्रमाण हे वाढवू शकतात आणि त्यात मी दोन लिंबाचा रस टाकणार आहे. जर तुमच्या मूर्ती जास्त काळवंडलेल्या असतील तर तुम्ही लिंबाचा रस जास्त घेऊ शकतात. तर लिंबाची साल ही आपल्याला रस काढून बाजूला ठेवायची आहे.
इथे मी माझे देवांच्या मूर्ती थोड्या जास्त काळवंडलेल्या होत्या, तर त्यासाठी मी दोन ते अडीच लिंबू घेऊन घेतलेले आहे आणि इथे मी त्यांचा सगळा रस दह्यात मिक्स करत आहे आणि ते साल ही बाजूला काढत काढून ठेवत आहे. तर या सालीचा वापर आपल्याला मूर्ती स्वच्छ करण्यासाठी होणार आहे. त्यानंतर इथे आपल्याला दोन चमचे मीठ घालायचं आहे. तर ही पेस्ट बनवताना मी कोणतेही केमिकल वापरलेले नाही, घरातील सगळ्या साहित्यांपासूनच मी ही पेस्ट बनवत आहे. आणि त्यानंतर या पेस्टमध्ये दोन चमचे बेसनाचे पीठ मिक्स करून घेतलेले आहे. तर हे सर्व पदार्थ आपल्याला छान मिक्स करून छान अशी पेस्ट बनवायची आहे आणि इथे खूप छान अशी आपली पेस्ट रेडी आहे. तर जेव्हा मी पेस्ट बनवत आहे तेव्हा जी ताम्हाण घेतलेली होती तर ती लगेच खाली स्वच्छ झालेली आहे. तर खूप इन्स्टंट असा रिझल्ट येतो, झटकीपट रिझल्ट येतो. त्यामुळे आपल्या मूर्तीवर कोणत्याही प्रकारचे ओरखडेसुद्धा ओढले जात नाहीत. आणि इथे मी आता एक तांब्या घेतलेला आहे आणि त्या तांब्यावर असं छान पेस्ट लावून घेतलेली आहे आणि एक मिनिटभर मी त्याला असं ठेवून घेतलेलं होतं आणि लगेच टिश्यू पेपरने त्याला छान असं पुसून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकतात की तांब्याचा जो भागाला मी पेस्ट लावलेली होती ती खूप स्वच्छ अशी निघालेली आहे आणि दुसरा भाग हा काळवंडलेला आहे. तसंच इथे मी एक कळशीसुद्धा घेतलेली आहे आणि तिथे थोडंसं त्याला पेस्ट लावून घेतलेली आहे आणि एक मिनिटभर त्यालासुद्धा ठेवलेली आहे. तर ती आता मी व्यवस्थित पुसून घेणार आहे टिश्यू पेपरच्या मदतीने आणि तुम्ही लगेच फरक बघू शकणार आणि लगेच तुम्हाला फरक जाणवतो आहे. बघा, जिथे मी पेस्ट लावलेली होती ती खूप छान अशी स्वच्छ झालेली आहे आणि बाकीची कळशी ही हिरवी दिसत आहे, हे तुम्ही बघू शकतात. तर हा खूप पटकन बनणारं सोल्युशन आहे आणि लगेचच आपल्याला इन्स्टंट रिझल्ट मिळतो. फक्त एक काळजी घ्यायची आहे की लगेचच आपल्याला एक मिनिटाच्या वर राहू द्यायचं नाही आहे, जास्तीत जास्त दोन मिनिट ठेवायचे, पण त्या पेक्षा जास्त वेळ ठेवायचं नाही आहे. लगेचच आपल्याला पुसून घ्यायचं आहे जेणेकरून डाग पडणार नाहीत, याची आपल्याला ही एक काळजी घ्यायची आहे. तर हे भांडे लगेचच स्वच्छ केल्याचा एक फायदा की भांड्यांना चमक खूप अशी ओरिजिनल सारखी येते आणि त्यामुळे आपल्याला लगेचच हे स्वच्छ करायचे आहेत. पद्धतीने मी सगळ्या मूर्तींना पेस्ट लावून घेणार आहे आणि दोन मिनिटांसाठी आपण या मूर्ती अशाच ठेवणार आहोत. तर इथे माझ्या मूर्ती बऱ्याचशा अशा खराब झालेल्या होत्या, त्यामुळे मी त्यांना छान असं पेस्ट लावून घेत आहे आणि नंतर आपल्याला त्यांना स्वच्छ करायचे आहे दोन मिनिटापेक्षा कमी वेळात. तर सगळेच चांदीचे किंवा पितळेचे किंवा तांब्याची जे काही भांडी असतात आपल्या पूजेची ते लगेचच निघतात आणि बाकी केमिकल्समुळे जर आपण ते वापरले तर देवाचं देवपणसुद्धा आपल्याला जपता येत नाही. त्यामुळे हे खूप छान असं पेस्ट आहे आणि ही नक्कीच तुम्ही बनवून तुमचे देव स्वच्छ करून बघा, तर खूप छान देव स्वच्छ होतात. चांदीचे, पितळीचे आणि किंवा आपले टाक असतील ते सुद्धा खूप छान असे निघतात. आणि अशाच प्रकारे मी एक एक करून सगळ्या देवांना ही पेस्ट लावून घेतलेली आहे. आणि ज्या भांड्यात आपण पाणी ठेवतो तर त्या भांड्यांना पाण्याचे डाग असतात, तर ही पेस्ट लावून आपण जर ठेवलं तर लगेच पाण्याचे डागसुद्धा निघतात. तर इथे माझ्या सगळी देवांना छान असं पेस्ट लावून झालेली आहे, उटणे लावून झालेलं आहे आणि आता मी देवपूजेची भांडींना सुद्धा पेस्ट लावून घेत आहे. तर हे भांडीसुद्धा जसं आपण पेस्ट भांड्यांवर लावली तर असे लगेच चुटकीसरशी भांड्यांची जो काळवटपणा असतो तो निघतो आणि भांड्यांना एक छान अशी चकाकी येते. सगळ्या मूर्तींवर पेस्ट लावलेली आहे. तांब्या पितळ्याच्या भांडींना सुद्धा आपण पेस्ट लावून दोन मिनिटांसाठी ठेवलेली आहे. तर सगळे भांडे आता स-, मी गंगाळ इथे खूपच माझं खराब झालेलं होतं, तर त्यालासुद्धा लावल्यामुळे लगेचच ते गंगाळाची पॉलिश पण खूप छान अशी झाली आणि गंगाळ असं नवसारखं चमकणार आहे. जेव्हा मी तुम्हाला धुवून दाखवेल ह्या सगळे भांडी तेव्हा तुम्हाला खरंच खूप छान असा फरक दिसणार आहे. तर तर सगळे माझे भांडे छान अशी घा लावून झालेली आहे पेस्ट. आता मला दिव्यांनासुद्धा ती पेस्ट अप्लाय करून घ्यायची आहे. आपण जे रोज दिवे लावतो तर ते सुद्धा तेलकट झालेले असतात, तर त्यामुळे आपल्याला दिव्यांनासुद्धा ते ही पेस्ट लावून सगळ्या भांड्यांना आणि देवांनासुद्धा माझी पेस्ट लावून मी इथे दोन मिनिटासाठी ही भांडी आणि देवांची मूर्ती ठेवलेली आहे.
तर घ्यायची आहे.
तर दोन मिनिट झाल्यानंतर मी सगळी भांडी स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि आता मी स्वच्छ भांडी धुवून घेतल्यानंतर एका कोरड्या कपड्याने व्यवस्थित छान असं कोरडं पुसून घेत फॅनखाली वाळायला घालणार आहे. आपल्याला ह्या भांड्यांवर एकही पाण्याचा डाग किंवा थेंब राहू द्यायचा नाही, जेणेकरून आपल्या भांड्यांवर जर पाण्याचा थेंब राहिला तर त्याला एक हिरवा असा डाग पडतो. त्यामुळे बघू शकता तुम्ही आपण खूप छान असे स्वच्छ असे भांडे लखलखीत केलेली आहे आणि या भांड्यांना नव्यासारखी चमक आलेली आहे. जसं आपण शॉपमधून परचेस करतो तसं भांड्यांना चमक आलेली आहे. तर दोन मिनिटापेक्षा कमी वेळात आपली भांडी झटपट स्वच्छ होतात. तर आता नंतर मी देवपूजेची मूर्ती आता स्वच्छ करत आहे. त्यासाठी मी इथे एक घमेले घेतलेलं आहे आणि त्या घमेल्यामध्ये छान असं मी देव स्वच्छ करणार आहे. वरणामुळे तसेच देवघरात आपण दिवा लावतो त्यामुळे तेलकटपणा व काळसरपणा आपल्या मूर्तींवर येतो आणि तो झटपट घरगुती पद्धतीने आपण या पद्धतीने स्वच्छ करून त्याला घालवू शकतो. तर त्यानंतर इथे मी ज्या तांब्या पितळ्यांची देवपूजेची भांडी झाल्यानंतर आता आपण देवपूजेची मूर्ती स्वच्छ करत आहोत. ती स्वच्छ करण्यासाठी आपल्याला कोमट पाण्याने अंघोळ घालून घ्यायची आहे आणि या कोमट पाण्यामुळे तेलकटपणा किंवा दिवा दिव्यांमुळे मूर्तीवर आलेला असतो तो तेलकटपणा लगेच निघून जातो. तर महिन्यातून आपल्याला दोन वेळेस तरी अशा पद्धतीने देवांच्या मूर्ती स्वच्छ करायच्या आहेत आणि कोमट पाण्याने छान अशा धुवून घ्यायच्या आहेत. त्यामुळे मूर्तीवरचा सगळा जो चिकटपणा असतो तो निघून मूर्ती स्वच्छ आणि लखलखीत होते. तर आपण जे लिंबूची साल काढून ठेवलेली होती त्यांना अशा प्रकारे स्वच्छ व्यवस्थित घासून घ्यायचे आहे, जेणेकरून मूर्तीची जी डिझाईन असते किंवा मूर्तीवर ते घाण अडकलेली असते ती निघण्यासाठी लिंबामुळे मदत होते. तर अशा पद्धतीने सगळ्या मूर्ती मी स्वच्छ करून धुवून घेत आहे आणि कोरड्या कपड्याने स्वच्छ अशा पुसून घ्यायच्या आहेत, जेणेकरून पाण्याचे डाग हे मूर्तीवर राहणार नाहीत. आणि अशा पद्धतीने जर आपण काळजीपूर्वक मूर्ती स्वच्छ केली तर मूर्ती खूप छान अशा चमकतील आणि ही चकाकी आपल्याला दीर्घकाळ टिकून राहण्यासाठी मदत होते. तर तुम्ही बघू शकतात माझे सगळे देव खूप छान असे लखलखीत झालेले आहेत आणि गजलक्ष्मीसुद्धा मी छान अशी घासून घेतलेली आहे. तर खूप छान असं त्या सगळे चमकून राहिलेली आहे आणि त्यांना नव्यासारखी एक चकाकी आलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण जर देव आणि देवांच्या मूर्ती स्वच्छ केल्या तर मूर्तीची चमक ही दीर्घकाळ टिकून राहते आणि मूर्ती काळपट पडत नाहीत. तर एक एक मूर्ती इथे मी स्वच्छ धुवून दाखवत आहे, जेणेकरून तुम्ही प्रत्येक मूर्ती व्यवस्थित बघू शकाल. तर खूप छान झटपट पद्धतीने मूर्ती स्वच्छ होतात, चकाकतात.
आणि जर तुमच्या मूर्ती जास्त खराब झाल्या असतील तर फक्त लिंबाचं प्रमाण हे तुम्हाला वाढवायचं आहे. आणि इथे खूप छान अशा सुंदर पद्धतीने आपण सगळ्या मूर्ती स्वच्छ करत आहोत. तर आपण जेव्हा मूर्तीला परचेस करून आणतो जेव्हा तेव्हा जी शाईन असते, चकाकी असते, त्याच पद्धतीने आता आपल्या या मूर्ती चमकत चमकून राहिलेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात. आणि या मूर्तींना जसं आपण स्वच्छ करून घेतलं तसंच आपण चांदीचे सुद्धा देव स्वच्छ करणार आहोत. तर इथे माझ्याकडे गणपती बाप्पा आणि लड्डू गोपाल हे दोन चांदीचे देव आहेत, तर त्यांना सुद्धा मी अशाच पद्धतीने स्वच्छ करणार आहे. तर पितळीचे, तांब्याचे, चांदीचे सगळ्याच प्रकारचे देव आणि देवांची भांडी या उटण्याने किंवा या पेस्टने छान असे स्वच्छ होतात. तर इथे मी आता घेणार आहे चांदीचा गणपती बाप्पा.
कृष्ण सुद्धा चांदीचे आहे, तर बाळकृष्णांना
सुद्धा छान असं चमक आलेली आहे. आता मी गणपती बाप्पा छान असं व्यवस्थित घासून घेणार आहे आणि लगेचच त्यांना कोमट पाण्याने स्वच्छ धुवून पुसून घेणार आहे. तर खूप छान असे चांदीचे देवसुद्धा या पेस्टने निघतात आणि चांदीचे तसेच पितळीचे सगळ्याच प्रकारचे देव खूप छान असे निघालेले आहेत आणि देवपूजेची भांडीसुद्धा खूप छान असे निघालेली आहेत. तर या पेस्टने आपण चांदीच्या, पितळीच्या आणि तांब्याच्या हे सगळ्या भांडी व्यवस्थित झटकीपट असे स्वच्छ करू शकतो, चमकवू शकतो. तर ही पद्धत वापरून तुम्ही सुद्धा तुमच्या देवघरातील मूर्ती छान अशा स्वच्छ करणार करा आणि तुमच्या मूर्ती कशा स्वच्छ झाल्या हे सुद्धा मला सांगा. तर खूप छान अशी नवेसारखी भांडी झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकतात आपल्याला पितांबरीने हात खराब होतात, तर या पेस्टने किंवा उटण्याने माझे हात अजिबात खराब झालेले नाही आहेत, अगदीच छान मऊ आहेत. तर अशा पद्धतीने ही पेस्ट खूप छान काम करते. तर इथे छान असं माझी देवपूजासुद्धा झालेली आहे आणि आता मी देवाची आरती म्हणून घेत आहे. तर देवघरा खूप छान असा प्रसन्न आणि छान वाटत आहे. तर खूप छान वाटतं जेव्हा आपण देवघर स्वच्छ करतो तेव्हा एक खूप पॉझिटिव्हिटी निर्माण होते घरात, सकारात्मक आनंदी वातावरण तयार होतं. आणि अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ होता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा नक्की कमेंट करून कळवा. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी घेऊन येईल आणि तुम्हाला सुद्धा त्याची त्याचा उपयोग होईल. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.